नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण जी आहे योजना, या योजनेची अंतिम तारीख ही जाहीर झालेली आहे. तर या तारखेच्या आतमध्ये आपले फॉर्म किंवा जो काही आधार क्रमांक क्रमांक आहे तो बँक खात्याशी येत्या तीन दिवसामध्ये लिंक करावा. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण संपूर्ण पाहू शकता. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो की जिल्ह्यातून लाडकी बहीणसाठी एकोणीस लाख पन्नास हजार अर्ज आणि त्याची अंतिम तारीख इथे पाहू शकता मित्रांनो. अंतिम मुदत जी आहे ती दिनांक तीस सप्टेंबरपर्यंत. तर यामध्ये आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक करणे आहे गरजेचे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पुणे जिल्ह्यातून एकोणीस लाख पन्नास हजार अर्ज आले आहेत. या योजनेसाठी जिल्ह्यातून अपेक्षेपेक्षा अधिक अर्ज आले आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत सोमवारी दिनांक तीस आहे. तर या तीन दिवसात आधार क्रमांक क्रमांक बँक खात्याशी लिंक करून घ्यावा, असे आवाहन महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे यांनी केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम जी मुदत आहे ती तीस सप्टेंबरपर्यंत आहे. इच्छुक पात्र लाभार्थी महिलांनी त्वरित अर्ज आवश्यक त्या सर्व कागदपत्राची पूर्तता करून आपल्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रामध्ये सादर करावे. आजपर्यंत नारी शक्ती दूत ॲपवरील नऊ लाख पंच्याहत्तर हजार अर्ज प्राप्त झाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पोर्टलवरील नऊ लाख चोपन्न हजार अर्ज प्राप्त झाले आहेत. दोन्ही मिळून जवळपास एकोणीस लाख एकोणतीस हजार पाचशे तीन अर्ज प्राप्त झालेले आहेत. यापैकी अठरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सत्तावन्न अर्ज पात्र झाले आहेत. तसेच चार हजार सातशे पासष्ट अर्ज अपात्र ठरले आहेत. किरकोळ कागदपत्राअभावी एकतीस हजार तीनशे अठ्ठावीस अर्ज अंशतः अपात्र राहिलेले आहेत. तर बारा हजार नऊशे दोन अर्ज तपासणीसाठी शिल्लक आहेत. तर अंगणवाडी सेविका यांना प्रत्येक घरी जाऊन पात्र लाभार्थी महिलांचे अर्ज भरण्यासाठी सूचना दिले दि देण्यात आलेल्या आहेत, असेही गिरासे यांनी सांगितले. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जी काही अंतिम मुदत आहे, अंतिम जी तारीख आहे तीही जाहीर झालेली आहे तीस सप्टेंबरपर्यंत. तर त्या तारखेच्या आतमध्ये जो काही आपल्याला बँकेशी आधार क्रमांक जो आहे तो तुमचा बँक खात्याशी येत्या तीन दिवसाच्या आत लिंक करणे ही गरजेचं आहे. तर सोबत इथे पाहू शकता की आधार लिंक नसेल तर काय करावे. तर मित्रांनो, आतापर्यंत बँक खाते आधारशी लिंक न झालेले तीन लाख तेवीस हजार चारशे सतरा अर्ज आहेत. अनेक लाभार्थ्यांनी दिलेल्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक केलेले नसल्यामुळे योजनेचा लाभ मिळालेला नाही. तरी सर्व पात्र लाभार्थी लाभार्थ्यांना पुढील तीन दिवसामध्ये बँक खात्यास आधार क्रमांक लिंक करून घ्यावा, जेणेकरून योजना लाभाची रक्कम बँक खात्यावर जमा होईल असेही जामसिंग गिरासे यांनी सांगितले. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये अर्ज करण्यासाठी शेवटची मुदतही दिलेली आहे तीस सप्टेंबरपर्यंत आणि ज्या बँक खात्याशी तुमचा आधार क्रमांक लिंक नसेल तर आधार क्रमांक लवकरात लवकर म्हणजे येत्या तीन दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला बँक खात्याशी लिंक करणे आहे गरजेचे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.